इगतपुरीतील डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न चिघळला असून स्थानिक नागरिकांनी कचरा आणणाऱ्या घंटागाड्या रस्त्यात अडवून आंदोलन छेडलं. वारंवार निवेदन देऊनही डम्पिंग ग्राउंड हलवलं जात नसल्यानं सर्वधर्मीय नागरिक आक्रमक झालेत. मुस्लिम बांधवांची ईदगाह, इस्रायली समाजाची दफनभूमी, हिंदू स्मशानभूमी, विपश्यना केंद्र आणि गतिमंद मुलांची शाळा या सर्व ठिकाणांपासून अवघ्या तीनशे मीटर अंतरावर आहे. हे डम्पिंग ग्राउंड असल्यानं संताप वाढलाय. परिसरात सर्व धर्मियांची वस्ती असल्यानं कचऱ्यामुळे पसरलेल्या दुर्गंधीमुळे गंभीर आरोग्य समस्या उद्भवू लागल्या आहेत. याआधी हे डम्पिंग ग्राउंड गोळीबारवाडी इथं होतं. नागरिकांनी आता इशारा दिलाय की डम्पिंग ग्राउंड हलवलं नाही तर पुढील काळात मोठं आंदोलन आणि उपोषण करण्यात येईल.
मी विजय गुप्ता. इकडं माझं स्वतःचं एक घर बनवलेलं आहे व प्लॉटिंग केलेले आहे. ज्यावेळेस मी स्वतः प्लॉटिंग केले दोन हजार एकवीसला, त्यावेळेस ह्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड नव्हता किंवा कोणताही प्रस्ताव नव्हता. त्यावेळेस आम्हाला असं सांगण्यात आलं की ही नगरपालिकेची मोकळी जागा आहे. त्याच्यानंतर जुनं डम्पिंग ग्राउंड बंद करून ह्या ठिकाणी नवीन डम्पिंग ग्राउंड तयार करण्यात आलं. ह्याला कोणत्याही प्रकारे मंजुरी, परवानगी किंवा काहीच नाही. आणि ह्या डम्पिंग ग्राउंडपासून पन्नास मीटर अंतरावरती पूर्णपणे रेसिडेन्शियल व र रहिवासी एरिया आहे. कोविडच्या नंतर झालेल्या तकलीफमध्ये इकडं जवळच एक आश्रमशाळा होती, तर त्याच्यात ह्या डम्पिंग ग्राउंडचं पाण्याचं पर्क्युलेशन होऊन त्या ठिकाणी बरेच विद्यार्थी आजारी पडले होते. तरी प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेता परत डम्पिंग ग्राउंड ह्याच ठिकाणी सुरू केलं. आम्हाला खूप वेळेस त्यांनी आश्वासन दिलं, आम्ही हटवणार हटवणार आहोत म्हणून, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आज आम्ही सर्व लोक जमा होऊन या ठिकाणी आंदोलनाच्या मूडमध्ये आलेलो आहोत.
Sumit Bodhak, news seven Marathi, Igatpuri.